आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. अद्याप Maratha समाजाचं आंदोलन सुरूच आहे. काय सांगाल?
आज दुसरा दिवस आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या संदर्भात शासनाने राधाकृष्ण विखे पाटील यांची समिती यासाठी नेमलेली आहे. निश्चित प्रकारे Maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे आपण सगळेजण सहमत आहोत, परंतु हे आरक्षण देताना ते आरक्षण टिकलं पाहिजे, ते आरक्षण टिकलं पाहिजे, राहिलं पाहिजे, यासाठी निश्चित प्रकारे या समितीचे आणि जरांगे साहेबांचे जे काही पदाधिकारी असतील यांच्यामध्ये लवकरच मला वाटतं आता वाटाघाटी सुरू होतील आणि निश्चित प्रकारे योग्य तो निर्णय होईल.
एकीकडे Maratha समाज आंदोलन, दुसरीकडे OBC आंदोलन सुरू केले नागपूरमध्ये.
नाही नाही माझा आता विषय जरांगे साहेबांच्या आंदोलनाचा विषय, त्यासाठी समिती यांनी नेमलेली आहे, शासनाने नेमलेली आहे विखे पाटील, त्या बाबतीमध्ये त्यांचं लक्ष आहे. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की विखे पाटील या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्या बाबतीमध्ये लक्ष घालतील आणि त्या लवकरच तो योग्य तो निर्णय होईल आणि Maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या बाबतीमध्ये कुणाचं दुमत नाही. आरक्षण मिळालं पाहिजे पण ते आरक्षण टिकलं पाहिजे. ते आरक्षण तुम्ही जे प्रश्न विचारतो आरक्षण आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी विखे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब निश्चित प्रकारे लवकरच योग्य तो निर्णय मार्ग काढतील आणि योग्य तो निर्णय होईल.
Maratha वर्सेस OBC वाद चिघळत जातो असं वाटतंय.
असं वाद वगैरे कुठं वाद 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 नाही, वाद कुठे लावू नये, वाद होणार नाही.
उपोषण सुरू होतं, उपोषण सुरू महाप्रलय नांदेड नांदेडमध्ये पावसाचा महाप्रलय, नांदेडमध्ये पावसाचा महाप्रलय नांदेडमध्ये
वाद नांदेडमध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झालेला. या राज्यामध्ये जवळजवळ निम्म म्हणलं तरी तीस टक्के चाळीस टक्के नुकसान हे नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. या बाबतीमध्ये त्या नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं शासन आहे. प्रशासनाला सर्व ठिकाणी पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. पंचनाम्याचा अहवाल आल्यानंतर त्या अहवाल योग्य तिथे शेतकऱ्याच्या पाठीमागे सरकार राहणार आहे. योग्य ती मदत सरकारच्या वतीने सरकार देत राहील.
वाशिम वाशिममधून प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी आजपासून राज्यभर आंदोलन सुरू केलेलं आहे. शेतकरी मजूर शेतमजूर असतील यांची यात्रा ते आज करतायत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून वाशिमचे तुम्ही पालकमंत्री आहात.
शंभर टक्के बच्चू कडू भाऊ असतील कुणी असतील ते पण माझे सह एकेकाळचे सहकारी आहेत. त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे बच्चू भाऊचे आंदोलन जे हे केलेलं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्य सरकार त्या बाबतीत योग्य ते मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
Maratha समाजाचे सरकार तिथं गळचेपी करताय, आरोप केला जातोय की सरकार अन्न पाणी काही मिळू देत नाही.
सरकार असं असं नाही, सरकार Maratha आरक्षणाच्या बाजूने, त्यामुळे फक्त आरक्षण टिकलं पाहिजे.